प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सर्वत्र चोरट्यांनी धुमाकूळ माजवलेला असताना कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथे चोरीच्या संशयावरुन ग्रामस्थांनी पारधी समाजातील 5 तरुणांना पकडून चांगला चोप दिला. त्यांच्याकडे चोरीच्या उद्देशाने वापरण्यात येणारे साहित्य आढळून आले. दिवसभर फिरून साहित्यांची टेहाळणी करून रात्रीच्या सुमारास हे चोरी करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. मिरज पूर्व भागातील सलगरे येथील काही पारधी समाजातील तरुणांचा समावेश यामध्ये असल्यास या चर्चा घटनास्थळी रंगल्या होत्या. अधिकृतरित्या या गोष्टीची कोणतीही माहिती मिळू शकली नाही. मात्र हे तरुण रांजणी ते कोकळे या रस्त्यालगत असलेल्या शुगर फॅक्टरीजवळ एका मळ्यानजीक चोरीच्या उद्देशाने वावरत असल्याने मारहाण करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं.
आई आई घाला तुमची रास आहे पोहोचा घ्यायची तुमच्या आईला काय घोड लागतो रांगं गेलो कामाला जावा की रांगं गेलो कामाला जावा की आम्ही कामच करून खातो ना का आम्ही घर पोचतो लोकांची मग
गाड्या पण आहेत साहेब.
या दोन गाड्या त्यांच्या
गाड्या इथं आहेत म्हणतात एसटी
आणि एसटी नाही दादा, गाडीवरनं चालू.
मग एसटी आली म्हणला की आता गडी बोलायला लागला.
मला आवाज येईना.
एकमेकाच्या अंगी धरा मागणं चला चल पुढं.
जाऊ सोडा, जाऊ सोडा.
लेडीज आहेत त्या
साहेब, ते अजून दोन तीन आहेत, त्यांचा तपास करा.
दादा, लेडीज आहे त्या नंतर आता आपण वस्ती भागाला माणसं पण नाही संकट.
दिवसा बघते ती रात्री.
रातचं कार्यक्रम करतात, वस्ती भागाला माणसं आहेत कमी.
त्यांच्याकडे ट्रेस करा, त्याशिवाय येत नाही.
कुठल्या बायकांना फोन लावायला नंबर होता बा त्यांचा.
बाकी मागवा, बाकी सगळे मागवा.
सरा नाही यांच्या पाच
आपण शिरायचं गँगमध्ये जायला बंडू.